नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात आज सकाळी एक दुर्दैवी घटना घडली आहे, जी फक्त एक अपघात नव्हता तर संपूर्ण कुटुंबावर कोसळलेली काळाची दारुण छाया होती. नाशिक वणी रस्त्यावर अल्टो गाडी आणि दुचाकी यांच्यामध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना दिंडोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वणी नाशिक रोडवर घडली आहे. एम एच शून्य चार डी वाय सहासष्ट बेचाळीस या क्रमांकाची अल्टो गाडी आणि एक मोटारसायकलची समोरासमोर धडक झाली. ही धडक एवढी तीव्र होती की अल्टो गाडी नाल्यामध्ये उलटून पडली. रस्त्याच्या बाजूला असलेल्या खोल नाल्यात पाणी भरलेलं होतं. गाडी पूर्णतः उलटलेली, काचांचा चुराडा आणि आत अडकलेली माणसं हे दृश्य पाहून आसपासचे लोकही हादरले. गांगुर्डे कुटुंबीय हे नाशिक येथे त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसासाठी गेले होते. कार्यक्रम आटोपून दिंडोरीतील सारसाळे गावाकडे परतत असताना ही दुर्घटना घडली आहे. सकाळची वेळ, स्वप्नांनी भरलेला आनंदाचा क्षण आणि अचानक काळाचा घाला. कोणी विचारही केला नसेल की वाढदिवसाच्याच दिवशी अशा सात अंत्ययात्रा निघतील. देविदास पंडित गांगुर्डे वय वर्ष अठ्ठावीस, मनीषा देविदास गांगुर्डे वय वर्ष तेवीस, उत्तम एकनाथ जाधव वय वर्ष बेचाळीस, अलका उत्तम जाधव वय वर्ष अडतीस, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय वर्ष पंचेचाळीस, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय वर्ष चाळीस, भावेश देविदास गांगुर्डे वय वर्ष केवळ दोन वर्ष. एक आनंदाचा कार्यक्रम संपवून परतणाऱ्या कुटुंबावर काळानं अचानक घाला घातला. या अपघातात दुचाकीवरील मंगेश यशवंत कुरघडे आणि अजय जगन्नाथ गोंदे हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. डॉक्टरांची टीम सतत प्रयत्नशील आहे. या अपघातातील मृत व्यक्ती कोशिंबे, देवठाण आणि सारसाळे या गावातील रहिवासी होत्या. गावामध्ये एकाच कुटुंबातील सात मृतदेह असल्यानं वातावरण शोकाकुल झालंय. नातेवाईकांचा आक्रोश, परिसरातील लोकांचे अश्रू आणि वेदना शब्दात सांगणं कठीण झालंय. अपघातानंतर दिंडोरी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वाहन बाहेर काढण्यात आले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेत. अपघाताचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी तपास सुरू आहे. प्राथमिक अंदाजानुसार दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचा ताबा सुटला असण्याची शक्यता वर्तवली जाते. या अपघातातील सर्व मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि जखमींना लवकर पूर्ण बरे होण्याची मनपूर्वक प्रार्थना. आणि तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, सीट बेल्ट लावा, वेग मर्यादेत ठेवा, वाहतुकीच्या नियमांचं पालन करा आणि रस्त्यावर जबाबदारीने वागा, कारण प्रत्येक प्रवास हा घराच्या दिशेनं असावा, हॉस्पिटलच्या नव्हे.
सर, काय म्हणणार, जे अपघात झाले तिथे चार सात लोकांचे काय म्हणणार त्याबद्दल आपण?
नाशिकवरून वणीकडे जाणारे अल्टो कारमधील सात व्यक्ती या दिंडोरी पोलीस स्टेशनच्या स्पॉटपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर एका टू व्हीलर बरोबर त्याचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये वाहनांचे पुढचा टायर बस्ट झाल्यामुळे राईट साईडच्या नाल्यामध्ये ते जाऊन व्हेकल पडलेलं आहे आणि त्या ठिकाणी नाल्यामध्ये असणारे पाणी आणि अपघाताचा शॉक या दोन्हीच्या कारणामुळे ऑन the spot या लोकांचा मृत्यू झालेला आहे. सात लोकांमध्ये दोन वर्षाचा मुलगा आहे आणि तीन महिला आणि तीन पुरुष आहेत. हे सर्व वणीचे रहिवासी आहेत. हे नाशिक या ठिकाणी वाढदिवस साजरा करून आपल्या घरी जात होते. समोरून येणारे दोन व्यक्ती जे आहेत त्या पालघरच्या रहिवासी आहेत. त्यांना नाशिक या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृतीमध्ये सध्या सुधार आहे.